गेल्या 4 दिवसापासूनच 4 जणांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत अनगर येथे झालेले अप्पर tahsil कार्यालय रद्द होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार अशी उपोषणकर्त्यांची मागणी आहे. त्यासाठी mohol तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष एकत्रित येऊन हा लढा देत आहेत. या लढ्यासाठी mohol तालुक्यातील अनेक सामाजिक संघटना, व्यापारी वर्गाने अनेकांनी प्रचंड असा पाठिंबा दिला असून 2 दिवस mohol शहरातील व्यापारपेठ बंद राहिली आहे आणि इथून पुढेही अडचण आल्यास mohol बाजारपेठ बंद करू असं व्यापाऱ्यांनी आवर्जून सांगितले आहे. उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली आहे, मात्र प्रशासनाला अद्याप जाग येत नसल्याचं बोललं जात आहे. याचवेळी mohol तालुका बचाव संघर्ष समितीतर्फे सुरू असलेल्या आमरण उपोषणाला सरपंच वर्षा सिद्धेश्वर राऊत यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत यावलीतर्फे जाहीर पाठिंबा देण्यात आला. या प्रसंगी उपस्थित उपसरपंच जयवंत जाधव, अभिजित दळवे, शहाजहान मनेरे, गुंडूनाना जाधव सदस्य व यावली ग्रामस्थ उपस्थित होते. तर आज mohol शहरात तालुक्यातील सर्व पक्षीयांच्या वतीने मशाल मोर्चा देखील निषेध म्हणून काढण्यात आला. Live Maharashtra Zone न्यूजसाठी विजय दळवे. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
समितीचा mohol तालुका बचाव संघर्ष समिती एकजुटीचा. बघा, सर्वांना विनंती आहे, पाठीमागे सर्वांना नागरिकांना, आपल्या कार्यकर्त्यांना सर्वांना विनंती आहे, ज्याच्याजवळ कोणाजवळ मशाल नसेल, टेमा नसेल, त्यांनी सगळ्यांनी बॅटरीचा टॉर्च पेटवा आणि पोलीस आणि मिळत पळून जाऊ नका. ही लढाई आपल्याला शेवटपर्यंत न्यायची आहे. चला, गाडीपासून बाजूला चाललोय, बाजूला चला, गाडीपासून अंतराळ चला.